न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
आज भर पावसात आदिवासी भागातील नागरिकांनी एकत्र येऊन वारंघुशी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करून अवैध दारू बंद व्हावी याविरुद्ध एल्गार पुकारला. अनेक दिवस पोलिसांना निवेदन देऊनही दारू थांबत नसल्याने शेवटी संतापून भर पावसात आदिवासी भागातील महिला, सरपंच, कार्यकर्ते, नागरिक यांनी दोन तास रास्ता रोको आंदोलन केले. रविवार असल्याने पर्यटकांची सर्व वाहतूक बंद झाली. विविध भागा गावातील सरपंच, उपसरपंच यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. पोलीस व उत्पादन शुल्क अधिकारी यांनी या गावातील अवैध दारू थांबवण्याचे लिखित आश्वासन दिल्यानंतरच रास्ता रोको थांबवण्यात आला. दारूबंदी आंदोलनाचे प्रमुख कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी व राष्ट्रवादी किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष वसंत बनकर यांनी आंदोलनाला भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा व्यक्त केला. याप्रसंगी आजूबाजूच्या गावातील अनेक महिलांनी दारूमुळे होणारे त्रास, घरातील हिंसाचार व दारूमुळे त्या परिसरात तरुणांचे झालेले मृत्यू याबाबत आपली मुल आपली करुण कहाणी कथन केली. यावेळी पोलीस उत्पादन शुल्क यांच्यासमोर हेरंब कुलकर्णी यांनी आंदोलनाच्या मागण्या मांडल्या. वारंघुशी व आजूबाजूच्या ज्या ज्या गावात अवैध दारू विकली जाते तेथील विक्री त्वरित बंद व्हावी. आजपर्यंत जितके गुन्हे या विक्रेत्यांवर दाखल झाले आहेत ते सर्व गुन्हे एकत्र करून त्यांच्यावर तडीपारची कारवाई व्हावी व त्यांच्या उतार्यावर दंड बसवला जावा. ज्या बीट अंमलदारकडे ही गावे आहेत त्या बीट अंमलदारकडे वर कारवाई करून त्याची बदली केली जावी. शेंडी भंडारदरा येथील ज्या परवानाधारक दुकानातून ही दारू येते त्या दुकानाचे ऑडिट करून ते दुकान सील करण्यात यावे. त्याचप्रमाणे राजूर हे दारूबंदीचे गाव असल्याने व आदिवासी गावांचे मुख्य केंद्र असल्याने तिथे पोलीस निरीक्षक हे स्वतंत्र पद निर्माण करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी उत्पादन शुल्क अधिकारी सहस्त्रबुद्धे व पोलीस उपनिरीक्षक दीपक सरोदे यांनी या गावामधील अवैध दारू बंद होईल असे लेखी आश्वासन दिले. प्रकाश कोरडे सदस्य, विलास कडाळी सदस्य, कमल घाणे सदस्य, दीपक भागडे, अनंत घाणे तसेच गावातील महिला, ग्रामस्थ, तरुण मंडळी आणि रंधा गावचे सरपंच सुंदरलाल भोईर, जहागीरदारवाडीचे सरपंच पंढरीनाथ खाडे, पेंडशेत गावचे सरपंच सोमनाथ पद्मेरे, चिंचोडी गावच्या सरपंच कविता मधे आणि सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ आंदोलनात सहभागी झाले होते.
हिसकून बायको बायकोचे घेणाऱ्या नवऱ्याच्या दारूबद्दल आम्ही बोलतोय. आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय की जिथे आदिवासी आणि गरीब माणसं अपघातामध्ये मरतायत. आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय की लिव्हर खराब होऊन लाखो रुपयाचा खर्च करून आमचे तरुण मुलं मरतायत. आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय. आणि म्हणून पोलिसांना आमचा राग यायचा असेल जरूर येऊ द्या, एक्साईजला आमचा राग यायचा जरूर येऊ द्या, पण आम्ही त्या माणसांसाठी बोलतोय की ज्यांचे संसार आज खऱ्या अर्थानं दारून उद्ध्वस्त झाले. आज भर पावसामध्ये काही हौस आली का लोकांना कामं बुडून या ठिकाणी येण्याची? पण या माय भगिनी अक्षरशः स्वतःच्या पैशानं संगमनेरला कुठे डीवायएसपीची भेट घे, कुठे तहसीलदारांची भेट घे, निवेदन घेते, दिवसभर बिचारे सगळे लोक फिरत होते. म्हणजे पगार तुम्ही घ्यायचे आणि कामं या लोकांनी करायचे, दारू थांबवायचे, हा काय प्रकार आहे? आणि मी पुन्हा एकदा सांगतो की पोलिसांनी जर ठरवलं तर दारू थांबवू शकते. आमदारांनी मध्यंतरी एप्रिल महिन्यामध्ये मिटिंग घेतली, पासष्ट गावांमध्ये दारू विकली जात होती, पण पोलिसांनी आणि एक्साईजला त्यांनी दडपण आणल्यानंतर, आम्ही कार्यकर्त्यांनी दडपण आणल्यानंतर बऱ्यापैकी दारू काही गावांमध्ये बंद झाली. पण माझी नाराजी आहे की राजूर परिसरातली दारू सरोदे सर थांबत नाहीये. तुम्ही एकही गाडी अजून पकडलेली नाहीये की भंडारदाऱ्याची जी दोन देशी दारूची दुकानं आहेत त्या दुकानातून दारू येते. दारू कुठून कुठून येते हे सगळं माझं पाठ झालंय. घारगावून या ठिकाणी दारू येते, भंडारदाऱ्याच्या दारू दुकानातून दारू येते. एक्साईजच्या अधिकाऱ्यांना मला असं म्हणायचंय की तुम्हाला काय एवढं मुश्किल आहे ते भंडारदाऱ्याच्या दुकान सील करणं? आज जाऊन तुम्हाला स्टॉक चेक केला तर आता त्याच्यामध्ये त्रुटी जाणून आता तुम्ही ब्रीच केस करून एक्साईजला तुम्ही कलेक्टरकडे, आम्ही त्याचा पाठपुरावा करू. भंडारदाऱ्याची दोन दुकानं जर तुम्ही बंद केली, ब्रीच केस केल्या तर हिंमत नाही परत या गावात त्यांची दारू द्यायची. दारू काय आकाशातून येत नाही किंवा पाताळातून येत नाही, ती एक्साईजच्या लायसन परवाना असलेल्या दुकानातून येत असते. आणि म्हणून घारगावून येणारी दारू, राजूरला भंडारदऱ्याची येणारी दारू आणि संगमनेरला येणारी दारू हे तीन स्पॉट फक्त एक्साईजने बंद करावेत आणि पोलिसांनी त्या त्या ठिकाणी जाऊन दारू थांबवावी, एवढीच फक्त आमची इच्छा आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की कायदा तोडण्याच्या बाजूचे आम्ही नाहीत. मी स्वतः आल्यापासून पीआयना तीन फोन केलेत की लोक रखडलेत, लवकरात लवकर हे आंदोलन मिटलं पाहिजे, कारण आम्ही त्या त्या वृत्तीचे नाहीच आहोत कोणी लोक. पण ही वेळ का आली याला तुम्ही जबाबदार आहात, गावकरी जबाबदार नाही. आणि रस्त्यावरचं शेवटचं आंदोलन असेल, या बायकांच्या संयमाची परीक्षा पाहू नका. लिंगदेवमध्ये अशाच आदिवासी महिलांनी दारूची दुकानं फोडली, याच विरगाव फाट्याला अशीच दुकानं फोडली, पिंपळगावला फोडली. कायदा हातात घेण्याचे मी समर्थन करणार नाही, पण लोक असं का करतात? तुम्ही जर इथून पुढे दारू थांबवली नाही तर याच बायका हे जे तीन दारू विकणार आहेत त्यांच्या घरातले खोके रस्त्यावर फोडून याच रस्त्यावर तुम्हाला फुटलेल्या बाटल्या दिसतील आणि याला तुम्ही जबाबदार असाल हे तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून दारू जर खऱ्या अर्थाने थांबवायची असेल तर या गा हे गाव पूर्ण दारूमुक्त झालं पाहिजे. मला खात्री आहे की अजून आठ दिवसानंतर दारू विकली जाणार नाही, कारण त्यांच्यात त्यांनी या गर्दी पाहिलेली आहे. पण पुढच्या पंधरा दिवसामध्ये, महिन्यामध्ये मी सर्वजणांना असं सांगेल की किमान सातत्याने या ठिकाणी झाले पाहिजे. वसंतरावांनी जो मुद्दा मांडला, मालकावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तुम्ही असं म्हणताय की त्या दुकानदारावर बावीस गुन्हे दाखल आहेत, मग तो तडीपार का नाही आजपर्यंत?
आज राजूरचे जे दारूवाले आहेत ते तडीपार का होत नाहीत? आणि म्हणून यांच्या तडीपारीचे प्रस्ताव आजच्या आज मी या ठिकाणी आमच्या मागण्या सांगतो. आमची पहिली मागणी आहे की या तीन जे विकणारे दुकानदार आहेत यांच्या वर तुम्ही तडीपारीचे गुन्हे दाखल करा, त्यांचे त्र्याण्णवचे प्रस्ताव त्यांच्यावर बनवा. दुसरी मागणी आमची अशी आहे की एक्साईजच्या संदर्भामध्ये भंडारदऱ्याच्या ज्या दोन दुकानातून दारू येते या दोन दुकानांवर आजच ब्रिज केस करून ती दुकानं सील झाली पाहिजेत. तिसरी मागणी, भंडारदऱ्यावर येणाऱ्या गाड्या रात्री चेक पॉइंट बनून घाटामध्ये रंध्याच्या ठिकाणी या पोलिसांनी त्या बाटल्या पकडल्या पाहिजेत. आणि चौथी मागणी अशी की दारूच्या आदिवासी भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी विकली जाते त्या त्या ठिकाणी तुम्ही काय करणार हे लिखित आश्वासन आम्ही दिलं पाहिजे. मी सर्वोदय सरांना आणि एक्साईजला सांगतो की पंधरा ऑगस्टला आम्ही उपोषणाची नोटीस आमदारांनी आणि मी दिली होती. तुम्ही प्रयत्न करतोय सांगितल्यामुळे आम्ही ती मागे घेतली, पण जर पुढच्या आठ दिवसामध्ये पूर्ण या आदिवासी डांगण भागामध्ये जर दारू बंद झाली नाही तर राजूर पोलीस स्टेशन समोर आमदार साहेब, मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते आमरण उपोषण करतील आणि एस पी आल्याशिवाय आम्ही तिथून उठणार नाही, इतकंच सांगतो आणि थांबतो.
सर्वजण इथे जमलेले आहात, परंतु मी आपल्याला जाहीरपणे सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा आपले सर्वांचे हेरम सरांचे फोन आले किंवा गावातल्या ग्रामस्थांचे फोन आले, सरपंचांचे आणि इतर कोणाचे, आम्ही त्या त्या वेळेला दारू चेक करण्यासाठी तिथं गेलेलो आहोत. तिथं दारू सापडली तर कारवाई केलेली आहे. Hello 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 hello. आणि या दारू विक्रेत्यांवर आम्ही दारूबंदीच्या प्रतिबंधात्मक कारवाईप्रमाणे जी कोणी बाई आहे तिच्यावर त्र्याण्णवचा प्रस्ताव आम्ही दाखल केलेला आहे. जो अवसरकर आहे त्याला सुद्धा या गणपतीच्या कालावधीमध्ये गावातून तडीपार केलेला आहे. तो तडीपार आहे. आणि त्यानंतर सुद्धा जे गाव ग्रामस्थांचे आपल्या सरपंचाचे फोन आले त्या दिवशी माझ्या दोन टीम तिथे जाऊन आला, मला त्यावेळेला तिथे दारू भेटलेली नाही. त्याच्याकरता माझं सजेशन असं होतं, जसं आपलं हेरम सरांनी आमच्या तहसीलदार साहेबांच्या मीटिंगमध्ये सांगितलेलं होतं की आपल्या ग्रामस्थातले पाच ग्रामरक्षक दल आपण तयार करा, तुम्ही दारू पकडून ठेवा, मी आहे तो तुमच्या कुठल्याही कोणालाही केसालाही धक्का लागणार नाही, कोणाच्याही केसाला धक्का लागणार नाही. परंतु आम्ही जेव्हा वेळोवेळी मी स्वतः जेव्हा आलेलो आहे, एकदा तर मी घराचं कुलूप तोडून मध्ये घुसलेलो आहे, मला सिंगल दारूची बाटली भेटलेली नव्हती. ज्या दिवशी आंदोलनाच्या संदर्भात तुम्ही अर्ज पत्रव्यवहार करत होतात किंवा त्याच्या अगोदर माझ्या काही टीम आल्या, ज्याही वेळेला दारू भेटली त्यावेळेला मी दारूची त्याच्यावर कारवाई केलेली आहे. पोलिसांचं समर्थन आहे असं म्हणणं चुकीचं आहे. मी आतापर्यंत तुम्ही दोन हजार चोवीस ते पंचवीस पर्यंत मी किती दारूच्या कारवाई केलेल्या आहेत ते सुद्धा तुम्ही चेक करू शकतात. एवढं असून सुद्धा दारू बंद होणं याच्यासाठी जेवढं तुमची इच्छा आहे तेवढे आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्ही वेळोवेळी आम्हाला सूचना करा, त्या पद्धतीने मी त्यावेळेला तिथं त्या ठिकाणी कारवाई करायला बांधील आहे. जर मी त्या ठिकाणी कारवाई माझी सक्सेसफुल होत नसेल तर मी स्वतःहून राजूर पोलीस स्टेशन सोडून निघून जाईल. असा आमचा काही उद्देश नाही किंवा एवढा रास्ता रोको करून तुमचा रोष घेण्याचा मला अजिबात इच्छा नाही. माझं यापूर्वीचं काम देखील बऱ्याचशा ग्रामस्थांना माहिती आहे, स्वतः डॉक्टर साहेबांना माहिती आहे की आउट ऑफ बाउंड्री जाऊन मी काम करणारा माणूस आहे. चिचोंडीला जसं महिलांच्या बाबतीत न्याय देण्याचं काम केलं होतं तसं दारूच्या बाबतीत सुद्धा मी करायला तयार आहे. त्याप्रमाणे तुमचं देखील मला तेवढं समर्थन हवं आहे, तुमची देखील तेवढी मदत हवी आहे. आमच्याकडून काही चुका झाल्या असतील त्या नेहमी म्हणजे प्रांजळपणाने मी कबूल करतो आणि यापुढे वारंघुशीच्या गावाच्या बाबतीत जेवढं कडकातलं कडक धोरण मला अवलंबता येईल तेवढं मी अवलंबेल आणि त्यासाठी तुम्ही मला एक पाचच्या ऐवजी दहा ग्रामसेवक लोकांची माझ्याकडे आता सध्याच्या घडीला I D पण तयार आहेत. तुम्ही स्वतः जरी तुम्ही पकडून ठेवली तर आपल्याला समूळ उच्चाटन या वारंघुशी.
नाही पाहिजे.
बर.
आज आमच्या मुलाबाळांची नुकसान किती आहे, घर मालकाची नुकसान किती आहे.
बर बर. तुमचं नाव काय उपसरपंच बाई? नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
साळूबाई गणपत कडाळे.
साळूबाई गणपत कडाळी. तुमचं तिथेच म्हणणं आहे बाई. नाव काय सांगितलं तुम्ही?
जिजाबाई युवराज डिगे.
जिजाबाई दिघे. झाली पाहिजे. झाले झाले बाई झालं. तुमचं काय म्हणणं आहे? दारूबंदी झाली पाहिजे का? बर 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 बर. तुमचं काय म्हणणं आहे आजी?
दारूबंदी झालीच पाहिजे.
तुमचं नाव सांगा. बर, तुमचं काय आजी, काय नाव? नाव सांगा.
बक्कूबाई जुंदा बागडे.
दगडूबाई.
बक्कूबाई जुंदा बागडे.
बर बर. काय दारूबंदी व्हायला पाहिजे? तुमचं काय ताई? बर बर. काय कशासाठी आलं तुम्ही? वरती झाला का थोडं? सांगा सांगा सांगा.
कमल राजेंद्र गाणे.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
दारू बंद झालीच पाहिजे.
बर बर. नाही झाली तर काय होणार? काय करणार तुम्ही?
मग आम्ही फोडू ना बाटल्या.
बाटल्या फोडणार, मोर्चा काढणार, तहसीलदार कचेरीवर जाणार. घेतलं घेतलं, बोललो बोललो. हो ताई, इकडे इकडे. तुमचं नाव काय?
कविता कडाळे.
बर, काय कडाळी बाई, काय?